सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्यत्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर आता लवकरच नवरात्रीला सुरुवात होणार आहे. तर येत्या 3 तारखेला शारदीय नवरात्रीला सुरुवात होईल. प्रतिपदेला घटस्थापना केली जाईल आणि 9 दिवस आपल्या कुळाचारानुसार म्हणजेच जिथे जी प्रथा आहे त्या प्रथेनुसार देवीची मनोभावे पूजा केली जाते, देवीची सेवा केली जाईल आणि त्यातच एक सेवा म्हणजे उपवास. नमस्कार, मी ज्योती आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत उपवास कधीपासून चालू करायचा आणि उपवास कधी सोडायचा व उठता आणि बसते पारणे आपण कधी करू शकतो व कडाकणीचा नैवेद्य देवीला कधी दाखवायचा आहे, म्हणजेच कधी अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर पुरणपोळीचा नैवेद्य कधी दाखवायचा आहे तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 3 ऑक्टोबर 2024 रोजी वार गुरुवार या दिवशी घटस्थापना आहे, म्हणजेच त्या दिवसापासून नवरात्रीला सुरुवात होत आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये घटस्थापना होते, म्हणजे कलशस्थापन प्रत्येकजण आपापल्या घरामध्ये करत असतो. या 9 दिवसात सगळीकडेच लोक नवरात्रीचा उपवास करतात आणि अनेक लोक दुर्गासप्तमीचेही पठणही करतात. देवीच्या 9 रूपाची मनोभावी भाव पूजा करतात. पौराणिक मान्यतेनुसार जेव्हा भगवान राम रावणाचा वध करणार होते त्याआधी त्यांनी देवी शक्तीची पूजा केली होती. नवरात्री संपूर्ण 9 दिवस हे व्रत केले जाते. तर घटस्थापना दिवशी तुम्ही उपवासाला सुरुवात करू शकता आणि हा उपवास 9 दिवस आपल्याला उपवास करायचा आहे. तर बघा, ज्यांना 9 दिवस उपवास करणे शक्य नाही त्यांनी बसता आणि उठता पारणं देखील करू शकता. म्हणजेच उपवासाची सुरुवात आणि शेवट पाळतो त्यांना एकाद्रव्रत असे म्हणतात. नवरात्रीचा सण स्वच्छता आणि पवित्रेचे प्रतीक मानले जाते. ज्यांना सर्व उपवास शक्य नाही त्यांनी सप्तमी, अष्टमी व नवमी व्रत पाळू शकतात. यांना त्रिरात्र व्रत असे देखील म्हणतात. जे प्रतिपदा व अष्टमीचे व्रत करतात त्यांना युग्मरात्र व्रत असे म्हणतात.
तर काहींकडे नवमीला हा उपवास सोडला जातो, तर आमच्या भागात दसऱ्या दिवशी हा उपवास सोडला जातो. 9 दिवस उपवास करायचा आणि दशमी दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून मगच उपवास सोडला जातो. तर आता बघूया कडाकणीचा नैवेद्य देवीला कधी अर्पण करायचा व ते नैवेद्य कसे बनवायचे ते. गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकून गुळाचे पाणी करून घट्ट असं पीठ आपल्याला मळून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला त्या कडाकणी बनवायच्या आहेत. कडाकणीसोबत आपल्याला त्याच पिठाच्या सौभाग्यवतीचे जे साहित्य असतं ते सुद्धा बनवून घ्यायचे आहे. म्हणजेच आपल्या हळदी, कुंकू, करंडा, वेणी, जोडवी, बांगड्या, मंगळसूत्र जोडवी, कंगवा या पद्धतीने बनवायचे आहे. आणि कडाकणी आणि सौभाग्यवतीचे जे साहित्य बनवलेले आहे ते एका माळेत ओवून आपल्याला ती माळ देवीला अर्पण करायची आहे. तर ती माळ आपल्याला देवीला कधी अर्पण करायची आहे? तर बघा, ती माळ आपण पंचमी, सप्तमी, अष्टमी, नवमीला करू शकतो. पुरणपोळीचा नैवेद्य कधी दाखवू शकतो? तर आपण पुरणपोळीचा नैवेद्य हे दसऱ्या दिवशी दाखवायचा आहे व ज्यांना देवीची ओटी भरायची आहे त्यांनी सप्तमीला म्हणजेच सातव्या माळे दिवशी भरू शकतो व ज्यांना ज्यांना कन्यापूजन करायचे आहे त्यांनी अष्टमीला व नवमीला करू शकतो. म्हणजे आठव्या किंवा नवव्या दिवशी घरामध्ये आपण कन्यापूजन करू शकतो. शारदीय नवरात्रीचे धार्मिक महत्त्व म्हणजे पौराणिक कथेनुसार शारदीय नवरात्री भगवान रामाने रावणावर विजय मिळवला आणि रावणाचा वध केला, म्हणून दसरा दिवशी रावणाचे दहन केले जाते. तसेच अश्विन महिन्यात देवी दुर्गेने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. 9 दिवस युद्ध केले आणि 10व्या दिवशी त्या राक्षसाचा वध झाला, म्हणून 9 दिवस देवी दुर्गा शक्तीचा रूपात पूजली जाते व 10व्या दिवशी दसरा साजरा केला जातो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.